इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला. यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी 11:15च्या सुमारास ही घटना घडली आहे. इंदापूर शहरातील संविधान चौकात तहसीलदारांची शासकीय गाडी आली असता अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर लोखंडी रॉडनं जोरदार हल्ला चढवला आहे. यासोबत हल्लेखोरांनी मिरचीची पूड देखील आणली होती, ती देखील डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे. गाडीच्या काचा फुटल्या असून सुदैवानं यातून तहसीलदार पाटील बचावले आहेत, परंतु सरकारी वाहनाचं मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. श्रीकांत पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील निषेध नोंदवला आहे. तहसीलदार श्रीकांत पाटील यांवर झालेला अज्ञातांचा हल्ला ही अतिशय गंभीर आणि संतापजनक घटना असल्याचं म्हणत गुन्हेगारांना कसलाही धाक उरलेला नाही, ही बाब राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची स्थिती कशी ढासळली आहे हे सांगण्यास पुरेशी आहे, अशा तिखट शब्दात सुळे यांनी राज्य सरकारवर हल्ला चढवलाय. तर इंदापूरच्या तहसीलदारांवरील हल्ल्यानंतर कुठंही तुमचं कायद्याचं राज्य म्हणत रोहित पवारांनी थेट देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागितलाय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाला होतात की गाडीखाली कुत्रं आलं तरी विरोधक राजीनामा मागतील. गृहमंत्री महोदय, गाडीखाली कुत्रं नाही तर जिवंत माणसं चिरडली जात आहेत. रस्त्यानं चालणारा सामान्य माणूस सुरक्षित नाही. भरदिवसा इंदापूर तहसीलदारावर हल्ला झाल्यानं अधिकारीही सुरक्षित नाहीत, गुन्हेगारांना पोलिसांचा धाक नाही आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांचा पत्ता नाही. कुठे तुमचं कायद्याचं राज्य? आपण नेहमी नैतिकतेचे कांदे सोलता, आता थोडी जरी नैतिकता असेल तर राजीनामा द्या, अशा शब्दात रोहित पवारांनी हल्लाबोल केलाय. दुसरीकडे या घटनेचा आजी माजी आमदारांनीही निषेध नोंदवला आहे. तहसीलदार पाटील यांवर झालेला हल्ला अतिशय धक्कादायक असून हल्लेखोरांवर ताबडतोब कठोर कारवाई करण्याच्या सूचना इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. तर राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष, माजी मंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी देखील या गोष्टीचा निषेध केला आहे. ही घटना निषेधार्ह आहे. अशी घटना इंदापूरमध्ये याआधी झाली नाही. यामध्ये आरोपीचा लवकरात लवकर शोध घेऊन कारवाई केली जावी, यासाठी पोलीस यंत्रणेला सूचना दिल्या असल्याचं पाटील यांनी म्हटलंय. एकूणच ही घटना घडल्यानंतर संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून पोलीस प्रशासन अलर्ट झालं आहे. बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड हे तातडीनं इंदापूरमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी श्रीकांत पाटील यांच्याशी भेट घेत संवाद देखील साधला आहे. संपूर्ण घटनेची माहिती त्यांनी घेतली आहे. यासोबत प्रांताधिकारी वैभव नावडकर देखील इंदापूरमध्ये दाखल झाले आहेत. इंदापूर तालुक्याच्या सीमारेषांवर पोलिसांनी नाकाबंदी लावली असून या घटनेचा पोलीस खातं गांभीर्यानं तपास करते. या घटनेबाबत आपण कायदेशीररित्या तक्रार दाखल करणार असल्याचं श्रीकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे.